नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 9 जून. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये एक अपडेट दिली होती की दुपारपर्यंत कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे आणि कोणत्या भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, तर कोणत्या भागामध्ये वातावरण ढगाळ असणार आहे आणि दुपारनंतर कोणत्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. तर आपण बघणार आहोत की 4च्या नंतर किंवा 3च्या नंतर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, पाऊस वाढणार आहे, मुसळधार पडणार आहे. तर आपण बघूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जोरदार होणार आहे. तर आपण बघतोय पुणे विभागामध्ये. पुणे विभागामध्ये बघितलं तर पुणे, लवासा, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, वाई, प्रतापगड तसेच गोरेगाव, रोहा, दौंड, चाकण तसेच शिरूर, श्रीगोंदा या ठिकाणी 4च्या सुमारात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो. त्याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर, जत, विजयपूर, निपाणी, गोकाक, बागलकोट या ठिकाणीसुद्धा दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. जत या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस होण्याचा आपल्याला 4च्या सुमारास अंदाज आहे, तर त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कुची, तसेच तिलकोट, विजयपूर, कोल्हापूर, निपाणी, सावंतवाडी तसेच गारगोटी या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तसेच आपण जर इकडे बघितलं तर अहिल्यानगरमध्ये, तर अहिल्यानगरचा काही भाग म्हणजे पाथर्डी, खाडा, राळेगाव, शिरूर, जामखेड, कर्जत तसेच भगूर, गोंडेगाव, राहुरी, घारगाव तसेच आळकुटी, जामखेड, कर्जत तसेच करमाळा या ठिकाणीसुद्धा 4च्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर पैठण, संभाजीनगरचा काही भाग, संभाजीनगर, गंगापूर, वैजापूर, श्रीरामपूर तसेच सेंद्रा MIDC, Pimpri, Bidkin तसेच लिंबे, जळगाव, गंगापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आहे मित्रांनो. आपण जर नाशिकच्या उत्तर भागामध्ये जर बघितलं तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, कन्नड तसेच पाचोरा, सटाणा, धुळे, परोळा, एरंडोल तसेच सापुतारा, वणी, साक्री, धुळे या ठिकाणी मात्र 4च्या सुमारास कोणताही पाऊस नसेल, मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारे सुद्धा बघायला भेटणार आहे, पण त्या ठिकाणी आपल्याला पाऊस 4च्या सुमारास नसणार आहे. मात्र त्याच्या उलट जर बघितलं की वैजापूर, श्रीरामपूर, जुन्नर, खेड या ठिकाणी मात्र 4च्या सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला भेटणार आहे. वलसाड, सिल्वास तसेच डहाणू, पालघर, वाडा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा पाऊस आपल्याला 4च्या सुमारास पडण्याचा अंदाज काही दिसत नाही आहे. तसेच मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गारगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी या ठिकाणी मात्र 4च्या सुमारास पावसाचा मुसळधार पडण्याची शक्यता आहे. तसेच सांगली, सातारा या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. त्याचनंतर आपण हा पाऊस किती वाजेपर्यंत असणार आहे ते पण बघणार आहोत. त्या अगोदर आपण बघणार आहे की अमरावती, नागपूर या विभागामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी आपल्याला पाऊस दिसतो आहे. तर आर्वी, वर्धा, तुळजापूर तसेच हिंगोली, यवतमाळ, नियर चंद्रपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी आपल्याला कोणताही पाऊस आपल्याला पडण्याचे चिन्ह दिसत नाही आहे, कोणताही अंदाज नाही आहे. मात्र हा पाऊस आपल्याला बघतोय आपण किती वाजेपर्यंत असणार आहे, संध्याकाळच्या 9, 10, 11च्या सुमारास बघतोय. तर हा पाऊस आपल्याला जर हवामान अंदाजानुसार जर बघितलं तर बीड, लातूर, सोलापूर, कलबुर्गी, बिदर या ठिकाणी रात्री 11च्या सुमारास, 10च्या सुमारास या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा दाट शक्यता आहे. तसेच रायचूर, कर्नूल तसेच अंगोल, विजयवाडा, खम्मंग, नलगोंडा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. तर त्या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं की नाशिक विभागामध्ये संध्याकाळच्या सुमारास किंवा रात्री 10च्या सुमारास त्या ठिकाणी कोणताही पाऊस नसणार आहे. त्याचबरोबर इगतपुरी, जुन्नर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, पैठण, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वास या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस नसणार आहे. या ठिकाणी फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. तसेच सांगली, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, गोकाक, विजयपूर, हुबल्ली, कोप्पल, सिरसी, दावणगेरे, बल्लारी, अनंतपुरम, पणजी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला संध्याकाळच्या 10च्या सुमारास पडताना दिसणार नाही आहे. तर आपण हे रात्रीचे 10-11चे अपडेट जाणून घेतले आहे. आपण बघितलं आहे कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी नाही पडणार. अशाच नवीन पुढच्या दिवसाच्या 11 तारखेचा, 10 तारखेचा व्हिडिओ आपण पुन्हा बनवणार आहे मंगळवारचा. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.